आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊया. आपल्याला पाणी वगैरे काय याच्यावर टाकायचं नाही, वाफेवरच आपल्याला हे कारलं शिजवायचं आहे. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज कारले पाहून वाटलंच असेल तुम्हाला कारल्याचं काहीतरी बनवा, तर मस्तपैकी आज कारल्याचं कुरकुरीत अशी भाजी बनवूया. कारले, टोमॅटो, लसूण आणि कांदा. चला हे सगळं आपण कटिंग करून घेऊया आणि मग आपण भाजी बनवूया झटपट. ते घेतलेले आहेत कारले कटिंग करून गोल गोल, तुम्हाला जशा आकाराचे हवेत तशा आकाराचे करून घेऊ शकता. लसूण, कांदा, टोमॅटो. तर इथे घेतलेले आहेत थोडेसे शेंगदाणे भाजून कारल्यासाठी. शेंगदाणे आपले मस्तपैकी भाजलेले आहेत, तर आपण आता त्याला काढून घेऊया आणि बारीक करून घेऊया. इथे घेतलेले 2 चम्मच तेल. तेल आपलं झालेले गरम. आता त्याच्यामध्ये थोडीशी जिरी आणि राई टाकून घेऊया. त्याच्यामध्ये जिरे आणि राई मस्त तडतडलेले. याच्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया. मित्रांनो, लसूण ठेचून टाकला ना त्याचा एक वास म्हणजे खूपच वेगळा येतो. कांदा ते लसूण आपल्याला लालसर झालेला, आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा फ्राय होऊन देऊया लाल. शेंगदाण्याचं कूट पाहू शकता, जास्त बारीक नाही, थोडंसं जाडसरच केलेलं आहे. असं करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक करून घेऊ शकता. कांदा आपला आता पाहू शकता फ्राय झालेला आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. मित्रांनो, कारले शरीरासाठी खूप चांगलं आहे, त्याच्यामुळं हप्त्यातनं एकदा का होईना कारले खाल्लं पाहिजे. मी माझ्या मुलाला तर माझ्या बिलकुल आवडत नाही, पण त्याला जे आवडत नाही ते मी टिफिनमध्ये देते. म्हणजे कसं टीचरच्या भीतीने तो त्या भाज्या खातो. तर आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया चवीपुरतं मीठ, हळद आणि थोडासा घरगुती मसाला टाकलेला. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तिखट करू शकता. मस्त आता टोमॅटो आपलं सॉफ्ट होऊ देऊया. त्याच्यामध्ये टाकूया आपण कारले.
कारले कटिंग केलेले टाकून घेऊया. याला मस्त मिक्स करून घेऊया आपण. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून देऊया. आपल्याला पाणी वगैरे काय याच्यावर टाकायचं नाही, वाफेवरच आपल्याला हे कारलं शिजवायचं आहे. झाकण काढून बघूया, नाही तर कारले जाईन करपून आपलं. थोडं एक 5-5 मिनिटाला हलवूया त्याला, नाही तर खाली ना करपून जाईन कारलं आपलं. म्हणून त्याला बोललो 5 मिनिटाला. अजून एक आपल्याला त्याला 5 मिनिटं शिजून देऊया, थोडंसं शिजलेलं. आपलं कारलं झालं का आपण बघूया. कारलं आपलं पूर्णपणे पाहू शकता तयार झालेलं आहे, शिजलं का नाही बघूया. मस्तपैकी कारलं आपलं शिजलेलं आहे. आता याच्यावरती आपण थोडासा ना शेंगदाण्याचा कूट केलेला तो टाकून देऊया. याच्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकून, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आम्हाला आवडतो म्हणून आम्ही टाकलेला आहे. कारल्याचे प्रकार तर भरपूर बनवतात, रशाचं, सुके प्रकार किती खूप खूप प्रकारचे कारले बनवलं जातं. मी 2-3 रेसिपी टाकलेल्या आहेत कारल्याच्या मस्तपैकी. हे वेगळ्या पद्धतीचं कारलं बनवलेलं आज मी पाहू शकता किती झटपट कारलं आपलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. म्हणजे एक एकच पद्धत खाऊन कंटाळा येतो ना, तर कधीतरी काहीतरी वेगळं. पाहू शकता मित्रांनो, आपली कारल्याची झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही कारलं खरंच नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप टेस्टी होते. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.